Good morning students. कालच्या लेक्चरमध्ये आपण विम्याची ओळख, Introduction to Insurance हा भाग बघितलेला होता. त्यात विम्याची काही वैशिष्ट्ये बघितली, विम्याची व्याख्या बघितली, विम्याचं स्वरूप बघितलं, विम्याची गरज किंवा आवश्यकता काय आहे हे आपण बघितलेलं आहे. आज आपण विम्याची ओळख ह्या युनिटमध्ये पुढचा भाग बघायला सुरुवात करणार आहे. ते म्हणजे विम्याचं आर्थिक आणि वाणिज्यविषयक ह्या दोन दृष्टिकोनातनं महत्त्व काय आहे हा भाग बघायला आपण या युनिटमध्ये सुरुवात करणार आहे. विम्याचा आर्थिक आणि वाणिज्यविषयक दृष्टिकोनातून महत्त्व बघताना सर्वप्रथम आपल्याला वाणिज्य म्हणजे काय हे परत एकदा समजावून घेणं गरजेचं आहे. तुम्ही सगळेजण कॉमर्सचे विद्यार्थी आहात, वाणिज्याचे विद्यार्थी आहात, पण कॉमर्स म्हणजे नेमकं काय आहे हे तुमच्या जेव्हा लक्षात येईल तेव्हा ॲटोमॅटिकली ह्यासाठी आवश्यक असणारे सगळे मुद्दे तुमच्या सहज लक्षात राहतील. तर वाणिज्य किंवा कॉमर्स म्हणजे काय आहे नेमकं? तर trade and aid to trade. Commerce is काय आहे? Trade and aid to trade, म्हणजे व्यापार आणि व्यापाराला सहाय्यभूत ठरणारे घटक म्हणजे वाणिज्य होय. वाणिज्याची व्याख्या फार सोपी आहे. व्यापार आणि व्यापाराला सहाय्यभूत ठरणारे घटक म्हणजे वाणिज्य होय. मग व्यापाराला सहाय्यभूत घटक कोणते ठरतात आणि व्यापार म्हणजे काय, ह्या दोन गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या पाहिजेत. व्यापार म्हणजे काय? तर आर्थिक मोबदल्यामध्ये वस्तूंची देवाणघेवाण करणं ह्याला आपण व्यापार असं म्हणतो. आणि त्याला सहाय्यभूत घटक कोणते आहेत? तर व्यापार करायचा म्हणजे वस्तू तुम्हाला सर्वप्रथम एखाद्या मॅन्युफॅक्चररकडनं किंवा उत्पादकाकडनं खरेदी केली पाहिजे. ती खरेदी केल्यानंतर तुम्ही वाहतुकीच्या माध्यमातून, ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून ती वस्तू तुमच्या गोडाऊनमध्ये आणणार आहे. त्यामुळे वाहतूक कार्य हे सर्वप्रथम काय झालं तुमचं वाणिज्याला सहाय्यक कार्य झालं. ते गोडाऊनमध्ये तुम्ही ती वस्तू साठवणार आहे म्हणजे संग्रहण कार्य झालं. त्यानंतर ही साठवलेली जी वस्तू आहे तिला वेगवेगळ्या गोष्टींमुळे धोका पोचू शकतो, नैसर्गिक असेल, मानवनिर्मित असेल, ह्या गोष्टींपासून धोका पोचू नये म्हणून त्यांचा तुम्ही विमा काढता. विमा ही देखील तुमची काय आहे तर व्यापाराला सहाय्यभूत अशी सेवा आहे. त्यानंतर मालाची खरेदी विक्री, दुकान चालवणं ह्यासाठी तुम्ही कर्ज काढता, त्यामुळे बँकिंग हे देखील सुद्धा तुमची काय आहे तर वाणिज्याला सहाय्यभूत अशा प्रकारची सेवा आहे. संदेशवहन, दळणवळण ह्या सर्व सेवा ह्या कशाच्या आहेत? मार्केटिंगच्या सेवा, विपणनाच्या सेवा, ह्या सर्व सेवा ह्या वाणिज्याला सहाय्यभूत ठरणाऱ्या सेवा आहेत. जाहिरात ही देखील व्यवसायाला किंवा वाणिज्याला सहाय्यभूत ठरणारी सेवा आहे. ह्या सगळ्या सेवांचा समावेश आपण वाणिज्यामध्ये करतो. म्हणजे थोडक्यात वस्तूंची आर्थिक मोबदल्यात देवाणघेवाण जी होते त्या देवाणघेवाणीचा समावेश व्यापारामध्ये होतो. आणि ह्या व्यापाराला सहाय्यभूत ठरणारे घटक म्हणजे वाहतूक, संग्रहण कार्य, संदेशवहन, दळणवळण, विमा, बँकिंग, विपणन सेवा ह्या सगळ्या सेवांचा समावेश आपल्या कशामध्ये होतो तर वाणिज्यामध्ये होतो. ह्या सगळ्या घटकांना विमा संरक्षण कशामुळे मिळतं तर विमा तुम्ही उतरवल्यानंतर मिळत असतं. म्हणून विम्याचं आर्थिक व वाणिज्यिक दृष्टिकोनातून महत्त्व लक्षात घेताना विमा वाणिज्य म्हणजे काय हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या घटकांना सुरक्षितता कशी मिळते त्यानुसार तुमचे मुद्दे तयार होत जातात. आता पहिला मुद्दा आहे ठेवींना सुरक्षितता मिळते ह्याच्यामध्ये, त्याबरोबर कर्जांना सुरक्षितता मिळते. Next minute. तुम्ही विमा घेतल्याचा फायदा काय आहे? तर बँकिंगच्या दृष्टिकोनातून पहिला फायदा काय आहे, तर विम्यामुळं तुमच्या ठेवींना आणि कर्जांना सुरक्षितता मिळते. तुम्ही जर बँकेमध्ये जर काही रक्कम ठेव म्हणून ठेवली असेल तर त्या ठेवीवरती तुम्ही व्याज मिळत असतं, पण त्यापूर्वी तुमची मानसिकता काय असते, व्याज मिळणं हा भाग नंतरचा, सर्वप्रथम माझी ठेव सुरक्षित असावी. मग ठेव सुरक्षित असावी ही जी तुमची भावना आहे त्या भावनेची पूर्तता विमा कंपनी करते. आज जर आपण बघायला गेलो तर विविध बँका आर्थिक किंवा वित्तीय संस्था आर्थिक संकटात आलेल्या दिसतात. त्यांच्या बुडीत कर्जाचं प्रमाण प्रचंड मोठं आहे, त्यामुळे त्या बँकिंग वित्तीय संस्था बंद पडण्याचा धोका आहे. अशा जर वित्तीय संस्था बंद पडल्या तर सामान्य ठेवीदारांनी ठेवलेल्या ठेवी बुडू शकतात आणि त्यांचं मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्यामुळे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गाईडलाईन्सनुसार कोणत्याही बँकेमध्ये ठेवलेल्या तुमच्या ठेवीवरती ठेवी जी तुमची ठेवी आहे तिला 5 लाखाचं विमा संरक्षण दिलं जातं. पूर्वी हे संरक्षण 1 लाखाचं होतं, आता ठेवीवरती तुम्हाला 5 लाखाचं विमा संरक्षण तुम्हाला मिळतं. 5 लाखापर्यंतची तुमची ठेव बँकांमध्ये सुरक्षित आहे. जर बँक आर्थिक अडचणीमुळे डबघाईला आली, बंद पडली, तर 5 लाखापर्यंतची तुमची ठेवीची रक्कम बँकांद्वारे तुम्हाला परत दिली जाते. त्याशिवाय कर्जांना देखील सुरक्षितता मिळते. म्हणजे एखाद्या तरुण युवकानं घर बांधायचं ठरवलं, घरासाठी बँकेकडनं त्यानं कर्ज घेतलं, 30 लाखाचं त्यानं कर्ज घेतलेलं आहे, घर बांधायला त्यानं काढलेलं आहे, त्यानं घर बांधून झालं, बँकेचे हप्ते तो वेळच्या वेळी भरतोय, परंतु अकस्मात त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या पश्चात घराचं कर्ज कोण फेडणार हा प्रश्न निर्माण होतो. घर विकून कर्जफेड करायची म्हणजे तर ती प्रोसेस लेंदी आहे आणि शिवाय घरची लोकंसुद्धा रस्त्यावर येतात. घर विकल्यानंतर घरातली लोकं रस्त्यावर येतात. त्यामुळं जे कर्ज दिलेलं आहे त्या कर्जाचा विमा काढला असेल आणि विमेदाराचा मृत्यू झाला किंवा विमेदार दिवाळखोर झाला तर विमेदाराच्या वतीनं कर्जाची फेड कोण करते, विमा कंपनी करते. त्यामुळे ठेवींना आणि कर्जांना सुरक्षितता मिळवण्यासाठी देखील विमा आवश्यक आहे, गरजेचा आहे. त्यानंतर नोकरांच्या प्रामाणिकपणाची हमी मिळते विम्यामुळे. नोकरदार वर्ग जो वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये काम करतोय तिथं त्याच्या जीविताला दोन प्रकारे धोका आहे. एक, घरापासून निघून आपल्या व्यवसायाच्या ठिकाणापर्यंत जास्तोपर्यंत त्याच्या जीविताला अपघाताचा धोका आहे. आणि दुसरी गोष्ट, जिथं ज्या कंपनीत कारखान्यात काम करतोय तिथं काही अपघात झाला तर त्यामुळे त्याच्या जीविताला धोका आहे.
अशा पद्धतीनं जो काय धोका पोचत असतो त्या धोक्यापासून होणाऱ्या नुकसानीची भरपाई विमा कंपनी करते. त्याशिवाय नोकरांच्या प्रामाणिकपणाची हमी पण देते. मोठमोठ्या व्यवसायामध्ये कॅश सांभाळण्यासाठी, उधारी गोळा करण्यासाठी, माल देण्यासाठी म्हणून नोकरवर्ग ठेवावा लागतो. हा नोकरवर्ग अप्रामाणिक निघाला तर ते कॅश घेऊन पळून गेला किंवा त्यानं मालाची चोरी केली तर प्रचंड मोठं आर्थिक नुकसान होतं. ह्या सर्व आर्थिक नुकसानीची भरपाई विमा कंपनी करते. याला नोकराच्या प्रामाणिकपणाचा हमी विमा म्हणतात. त्याशिवाय निवास समस्या दूर होण्यास मदत होते. LIC housing finance ही विमा क्षेत्रातली एक मोठी गृहवित्तीय संस्था आहे. ती विमेदारांना कर्ज पुरवठा करण्याचं काम करत असते. नंतर विमा कंपन्यांच्याकडे जो प्रचंड मोठा निधी गोळा होतो त्यातून गृहनिर्माण संस्थांना अर्थपुरवठा केला जातो. त्यामुळे देशातील निवास समस्या दूर होण्यासाठी म्हणून देखील विमा अत्यंत गरजेचा आहे. विमा हा सक्तीची बचत आहे आणि त्यातून भांडवल निर्मिती होते. तुमचा आयुर्विम्याचा जो हप्ता असतो तो दरमहा भरावा लागतो. हा दरमहा भरावा लागणारा विमा हप्ता तुमच्या पगारातून कट होत असतो. त्यामुळे विमा ही सक्तीची बचत आहे. तुम्ही विमा योजना एखादी घेतली आणि एक 6 महिन्यानंतर तुम्ही म्हणला की माझे साठलेले पैसे मला परत द्या आणि तुमचं विमा संरक्षण मला पास, मला आता पैशाची गरज आहे, माझे साठलेले पैसे मला परत द्या, तर अत्यंत कमी रक्कम तुम्हाला परत मिळते. पहिल्या 3 वर्षामध्ये तर भरलेल्या जर विमा हप्ते जे असतात त्यापैकी 1 रुपया देखील तुम्हाला परत मिळत नाही. 3 वर्षामध्ये भरलेल्या विमा हप्त्याचे जे पैसे आहेत त्यापैकी 1 रुपयासुद्धा परत मिळत नाही. आणि त्यानंतर पण तुम्ही जर घ्यायला गेला तर निम्मी रक्कमच जास्तीत जास्त तुम्हाला परत मिळते. म्हणजे कंपल्सरी एकदा विमा घेतला की तुम्हाला तो पुढे हप्ते भरत राहावे लागतात. त्यामुळं तुम्हाला कितीही अडचण असली तर तुम्ही सक्तीनं बचत करता आणि त्याच्या भविष्यात तुम्हाला त्याचे चांगले रिटर्न मिळतात किंवा फायदे मिळतात. ही सक्तीची बचत आहे. त्यातून भांडवलाची निर्मिती होते. ह्यासाठी भांडवलाची निर्मिती होते म्हणजे काय, बचत आणि भांडवल ह्यामधला फरक तुम्ही लक्षात घ्या. एखाद्या व्यक्तीनं आपले पैसे खर्च होण्यापासून वाचवले म्हणजे त्याची ती काय झाली, बचत झाली. पैसे तो पगार आला तो तो सगळा खर्च करणार आहे, ते खर्च करण्यापासून त्यानं वाचवले म्हणजे त्याची ती काय झाली, बचत झाली. ही जी बचत आहे ती जर उत्पादन कार्यासाठी वापरली गेली तर ते उत्पादन कार्यासाठी वापरली गेली तर त्याला भांडवल असं म्हणतात. बचतीचं रूपांतर कशामध्ये होतं तर भांडवलामध्ये होतं. बचतीतून भांडवलाची निर्मिती होते. लोकांनी ही जी बचत गोळा केलेली आहे ती लोक विमा कंपनीकडं देतात, विमा उतरवतात म्हणजे विमा हप्ता भरतात, म्हणजे त्यांची सक्तीची बचत होते. विमा कंपनी हे गोळा झालेले पैसे भांडवल रूपानं व्यवसाय उद्योग संस्थांना पुरवते, कर्ज रूपानं पुरवते आणि त्यातून ते उत्पादन कार्य करतात. थोडक्यात बचतीतून बचतीचं रूपांतर भांडवलामध्ये करायचं काम विमा कंपनी करते. त्यानंतर उद्योग व्यापाराला चालना मिळते. उद्योग व्यापार व्यवसायाला चालना मिळते कारण उद्योगधंद्यांमध्ये आणि व्यापार व्यवसायामध्ये अनेक धोके आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं, व्यापार करायचा म्हणजे तुम्हाला वाहतुकीतनं पहिला गोडाऊनपर्यंत माल आणला पाहिजे, मग गोडाऊनमध्ये रिस्टोअर केला पाहिजे, त्या रिस्टोर केलेला माल जो आहे तो दुकानात परत नेऊन तिथं नेऊन ती विक्री केली पाहिजे. त्यानंतर उधार उसनावर वसूल केली पाहिजे. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अनेक नैसर्गिक व मानवनिर्मित धोके असतात. ह्या धोक्यांमुळं होणाऱ्या हानीची भरपाई विमा कंपनी करत असल्यामुळे उद्योग व व्यापाराला संरक्षण मिळतं आणि त्यातून उद्योग व्यापाराचा विकास होतो, त्यांच्या विकासाला चालना मिळते. त्यानंतर औद्योगिक क्षेत्राच्या विस्तारासाठी म्हणून सुद्धा विमा गरजेचा आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्रियल ॲक्सिडेंट्स घडतात. कोणतीही मोठी इंडस्ट्री असेल तर तिथं मोठ्या प्रमाणावर यंत्रसामुग्रीद्वारे काम करायचं चाललेलं असतं. अशा ठिकाणी अग्नीचा धोका, अपघाताचा धोका मोठ्या प्रमाणात असतो. जर असा अपघात झाला आणि कामगाराचं काही नुकसान झालं तर त्याची भरपाई कंपल्सरी त्या इंडस्ट्रीला करावी लागते आणि विमा कंपनी उद्योगपतीच्या वतीनं हे नुकसान भरपाईचं काम करत असल्यामुळं औद्योगिक क्षेत्राचा विस्तार मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसून येतो. त्यानंतर पायाभूत सुविधांचा विकास. आपण जर विमा कंपन्या बघितल्या तर त्यांच्याकडं दरमहा जे विमा हप्ते गोळा होतात त्यातून प्रचंड मोठा फंड किंवा कॉर्पस तयार होतो. हा जो प्रचंड मोठा निधी तयार झालेला आहे त्या निधीचा उपयोग हा जो प्रचंड मोठा निधी तयार झालेला आहे त्या निधीचा उपयोग पायाभूत सुविधांच्या विकासासाठी LICद्वारे केला जातो. धरणे बांधणं, रस्ते बांधणं, प्रकल्प उभा करणं ह्यासाठी पायाभूत सुविधांच्या विकासासाठी म्हणून हा निधी खर्च केला जातो. त्यामुळं देशातील पायाभूत सुविधांचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून देखील विमा अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडताना दिसून येतो. एकच मिनिट. त्यानंतर आंतरराष्ट्रीय व्यापाराचा विकास. देशांतर्गत व्यापाराबरोबरच आंतरराष्ट्रीय व्यापार देखील मोठ्या प्रमाणामध्ये आधुनिक युगामध्ये केला जातो. ज्या देशांचा आयात निर्यात व्यापार मोठ्या प्रमाणात होतो त्या देशांचा आर्थिक विकास देखील मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसून येतो. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये एका देशातून दुसऱ्या देशामध्ये समुद्रमार्गे मालाची ने आण केली जाते. मग आयात निर्यात व्यापारात ही जी समुद्रमार्गे मालाची ने आण केली जाते त्यामध्ये प्रचंड मोठे धोके आहेत. समुद्रातल्या जहाजाची किंमतच कोट्यावधी रुपयामध्ये असते, त्यावरच्या जहाजांची किंमत अरबो रुपयांची आहे. आणि हे जहाज जेव्हा समुद्रात जातं तेव्हा त्याला अनेक सागरी धोक्यांचा सामना करावा लागतो. सागरामध्ये अचानक मोठी वादळं येतात, समुद्री प्राणी आहेत, समुद्री लुटेरे आहेत, ह्यामुळे कोट्यावधी रुपयांचं नुकसान होतं. हा जो आंतरराष्ट्रीय व्यापार आहे त्यामुळे तो सर्वाधिक जोखमीचा व्यापार मानला जातो. ह्या जोखमीच्या व्यापाराला पूर्णतः विम्याचं संरक्षण लाभल्यामुळं आंतरराष्ट्रीय व्यापाराचा विकास झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर देशांतर्गत व्यापाराचा विकास. देशाच्या विविध राज्यांच्यामध्ये जो देशांतर्गत व्यापार चालतो त्या व्यापाराला देखील सर्व प्रकारे विमा संरक्षण करत असल्यामुळं ह्या अंतर्गत देशांतर्गत व्यापाराचा देखील विकास झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर वाहतूक क्षेत्राचा विकास होतो.
जर आपण रात्रंदिवस जी वाहतूक हायवेच्या माध्यमातून सुरू आहे, मालाची ने-आण जी सुरू आहे, त्यामुळे व्यापार सहज गतीनं चालू आहे. जर ही वाहतूकच ठप्प झाली तर व्यापार करणं अशक्य होईल. मग ही जी देशांतर्गत सातत्यानं वाहतूक चालू आहे, ह्या वाहतुकीच्या वाहनांना व त्यातील मालाला विमा संरक्षण असल्यामुळं जर अपघातानं काही नुकसान झालं तर त्याची भरपाई विमा कंपनी करते. त्यामुळे वाहतूक क्षेत्राच्या विकासासाठी सुद्धा विमा कंपनी अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पडत असल्याचं आपल्याला दिसून येतं. थोडक्यामध्ये आपण आर्थिक व वाणिज्यविषयक दृष्टिकोनातून विम्याचं महत्त्व बघितलेलं आहे. तुम्हाला वाणिज्यविषयक दृष्टिकोनातून किंवा आर्थिक दृष्टिकोनातून विम्याचं महत्त्व लक्षात ठेवायचं असेल तर सर्वप्रथम वाणिज्याची व्याख्या काय आहे तुम्ही बघा. वाणिज्याच्या व्याख्येमध्ये जे काही मुद्दे येतात तेच तुमचे पुन्हा ह्याच्यामध्ये वाणिज्य व्याख्येमध्ये ज्या काही गोष्टी आहेत, व्यापार म्हणलं की आंतरराष्ट्रीय व्यापार झाला, देशांतर्गत व्यापार झाला, त्यानंतर वाहतूक क्षेत्र झालं, संग्रहण क्षेत्र झालं, हे सगळ्या बाबींना विमा संरक्षण मिळतं म्हणून हे व्यवसाय किंवा ही सेवा क्षेत्र अधिक प्रगतीत झाल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणून तुम्हाला सर्वप्रथम वाणिज्याची व्याख्या लक्षात ठेवली पाहिजे आणि त्या अनुषंगानं मग बाकीचे मुद्दे तुमच्या सहज गतीनं लक्षात राहू शकतात. तुम्हाला आर्थिक व वाणिज्यविषयक दृष्टिकोनातून महत्त्व आज मी सांगितलेलं आहे. ह्या संदर्भातल्या नोट्स देखील तुम्हाला थोड्या वेळात मी शेअर करतोय, त्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये व्यवस्थित पद्धतीने लिहून घ्यायच्या आहेत नोट्स. त्यानंतर आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये विम्याचं सामाजिक दृष्टिकोनातून जे महत्त्व आहे, insurance as social security tool, विम्याचं सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्व आपण आपल्या नेक्स्ट लेक्चरला बघणार आहे. तोपर्यंत thank you.